भीषण अपघात, विसरवाडीत दुधाचा टेम्पो उलटून रस्त्यावर दूधच दूध. विसरवाडी नजीक कुंभारपाडा फाट्याजवळील घटना. नंदुरबार विसरवाडी रस्त्यावर विसरवाडी नजीक कुंभारपाडा फाट्याजवळ आज सकाळी दूध वाहतूक करणारा टेम्पोचा अपघात झाला. या अपघातात दूध वाहतूक करणारा पिकअप टेम्पो रस्त्यावर पलटी होऊन दूधने भरलेले कॅन रस्त्यावर पडल्याने रस्त्यावर सर्वत्र दूधच दूध सांडले गेल्याने रस्त्यावर दूधचा पांढरा सडा पसरलेला दिसून आला. यामुळे हजारो लिटर दूध वाया गेले, तर वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. काही वेळासाठी रस्त्यावर वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. मिळालेल्या माहितीनुसार एक दुधाचा पिकअप टेम्पो वाहन आज सकाळी विसरवाडी परिसरातून दूध संकलन करून गुजरात राज्यातील सुबीर येथे जात असताना विसरवाडीजवळील कुंभारपाडा फाट्याजवळ वाहन चालकाचे टेम्पोवरील नियंत्रण सुटल्याने हा टेम्पो थेट रस्त्यावर पलटी झाल्याने वाहनाचे नुकसान झाले. तर यामुळे टेम्पोमधील दुधाचे भरलेले कॅन यातील हजारो लिटर दूध हे रस्त्यावर सांडले. या अपघातात वाहन चालक किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे. तर रस्त्यावर विखुरलेले दुधाचे कॅन व वाहन चालकास स्थानिक नागरिक व कुंभारपाडा येथील राजपाल गावित, युवराज गावित यांनी दुधाचे कॅन बाजूला करून अपघातग्रस्त वाहन चालकास विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. तसेच रस्त्यावरील वाहतूक देखील सुरळीत केली. Bureau report, Navapur Express News, Navapur.